नमस्कार मंडळी, कशा सगळे? तिखट मिठ चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे मंडळी. तर मंडळी, आज आहे रविवार आणि सकाळचे वाजले साडेचार. तर आज आपण जाणार आहोत दोन भुईकोट किल्ले बघायला. तर पहिला आहे इंदोरी आणि दुसरा आहे वाफगाव. तर मंडळी, आज आपल्यासोबत आहेत अविनाश दादा आणि दीपक दादा मंडळी. आणि बहुतेक हा व्हिडिओ खूप मोठा होईल असं मला वाटतंय. तर म्हणजे हा व्हिडिओ आपण दोन पार्टमध्ये करणार आहोत. पहिल्या पार्टमध्ये आपण पाहणार आहोत इंदोरीचा किल्ला, त्यानंतर आपण बघणार आहोत वाफगावचा किल्ला. तर चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. इंदुरीचा किल्ला हा फार दुर्मिळ असा किल्ला आहे. या किल्ल्याची शिल्पवास्तू ही प्राचीन कलेवर आकारली आहे. तळेगाव चाकण रस्त्यावर तळेगावपासून तीन किलोमीटर अंतरावर इंदुरी गाव आहे. या गावात इंद्रायणी नदीच्या काठी एक छोटी गडी आहे. या गडीला इंदुरीचा किल्ला म्हणून ओळखले जाते. पनवेलवरून निघून दोन तास झालेत, तर खूप भूक लागली होती. तर म्हटलं चला आता नाश्ता करूया. समोर दिसलं स्वादिष्ट वडापाव आणि आम्ही इथं मागवलं आहे वडा रस्सा आणि मिसळ पाव. तळेगावहून चाकणला जाताना डाव्या बाजूला इंद्रायणी नदीकाठी किल्ल्याची भक्कम तटबंदी व बुरुज आजही पाहायला मिळतात. तर मंडळी, आता आपण पोहोचलोय इंदूर येथे. इंदुरी हा भुईकोट किल्ला आहे. आपण त्याच्या प्रवेशद्वाराच्या पुढे उभे आहेत. आता बघूया आपण थोडक्यात हा आपण किल्ला बघूया मंडळी. या तटबंदीच्या कडेकडेने इंदुरी गावात प्रवेश केल्यावर किल्ल्याचे पूर्वाभिमुख भव्य प्रवेशद्वार दिसते. प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूस भव्य बुरुज आहे. किल्ल्याच्या दगडी बांधकामाच्या प्रवेशद्वाराच्या कमानीवर दोन्ही बाजूस शरभ कोरलेला आहे, मधोमध गणपती कोरलेला आहे. प्रवेशद्वाराच्या वरील बाजूस नगारखाना बांधलेला असून त्याचे बांधकाम मातीच्या विटा वापरून केलेले आहे. प्रवेशद्वाराच्या आतील बाजूस पहारेकऱ्यांसाठी देवड्या आहेत. प्रवेशद्वाराच्या उजव्या साईडला वळल्यास आपल्याला एक खोली दिसते. वरती चढल्यानंतर आपल्याला हवा महाल दिसेल. झोरेक असलेला सुंदर हवा महाल आहे. हवा महालामध्ये आज जाता तुम्हाला वरती छान नक्षीकाम बघायला मिळेल. हवा महालाच्या उजव्या बाजूस वरती जाण्यासाठी पायऱ्या आहेत. वरती पहारेकऱ्यांसाठी किल्ला आणि आजूबाजूचा परिसर बघता येतो. किल्ल्यावर कडजाई देवीचे मंदिर आहे. किल्ल्याच्या पश्चिमेकडील बुरुजावरून खालून वाहणारे इंद्रायणी पात्र व दूरवरचा प्रदेश दिसतो.
किल्ल्याची तटबंदी रुंदी तीन फूट आहे. बुरुजाच्या फांजीपर्यंतचा भाग दगडाने बांधलेला असून त्यावरील भाग विटांनी बांधलेला आहे. तटबंदीमध्ये अशा खोल्या करण्यात आलेल्या आहेत. तर मंडळी हा होता इंदुरीगड. तर मंडळी हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मंडळी भेटूया पुढील भागात भुईकोट किल्ला वाफगाव. जय शिवराय मंडळी.